नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेमचा आजचा भाग मस्त दाखवलेला आहे. तर त्यावेळेस ना नंदिनी म्हणत असते की तुम्ही हे प्रत्येक वेळेस असं पत्र देता, मागच्या वेळेस पण दिलं त्याच्यामुळे हे झालं. त्यावेळी जीवा एकदा बोलतो ते तुझ्यासाठी नव्हतं पत्र, तर ते का? तर ती म्हणते कोण का? मग बोला ना पुढे, बोला ना आता. तर तुम्ही तुमच्यामुळे, तुम्हाला एक सांगते की तुमच्यामुळे माझ्या आयुष्यातील जीवनाचा आनंद निघून गेलेला आहे. मी कित्येक जणांचे संसार बसवले, सगळे केले, पण मी स्वतःचा संसार बसवू शकले नाही. फक्त याला तुम्ही आणि तुम्हीच कारणीभूत आहात म्हणून अशी नंदिनी रागारागातच निघून जाते. आणि इकडे आपण बघितलेलं आहे की पार्थने ठरवलेलं असतं की आपल्या लग्नाला एक सेकंड चान्स द्यायचा. त्यामुळे तो इथं आल्यावरती बघतो की काव्या झोपलेली असते रूममध्ये. तर तो म्हणतो की नवरा बायको लग्नानंतर प्रेम हे होतं म्हणतातच, पण कमीत कमी प्रेम नाही झालं आपल्या नात्यामध्ये मैत्री तर नक्कीच व्हायला पाहिजे. म्हणून तो असा हात त्याने असा हे केलेला असतो आणि तेवढ्यात आकाशमध्ये एकदम गडगडल्यासारखं दाखवलं आहे आणि काव्याने एकदम त्याचा हात असा धरलेला दाखवलेला आहे. त्यावेळेस ना पार्थला खरंच खूप छान वाटतं की तो म्हणतो हा आता आपल्यामध्ये हळूहळू मैत्री ही नक्कीच होईल आणि देवा खरंच हा सेकंड चान्स आम्हाला मिळेल का? आणि त्यावर परत अजून आकाशात गडगड लागतं आणि परत ना अजून काव्या त्याचा हात असा दाबते हे दाखवले. इकडं जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं आणि तो खाली येऊन बसलेला असतो रडत. त्यावेळेस ना त्याचा आतमधला आवाज त्याच्यासमोर येऊन झालेला असतं, का रे भावा, का असा बसला आहेस, काय झालेलं आहेस तुला असं बसायला? तर त्यावेळेस म्हणतो की नंदिनी च्या आयुष्यातील सगळा आनंद मी हिरवला आहे, नंदिनी माझ्यावरती खूप रागवलेले आहे, खूप रुसलेले आहे, मी काय करू अरे भावा तुला एवढं कळत नाही का, पोरींना शॉपिंग आवडते, हे आवडते, त्याला ती करेल. तर ती म्हणतो की नंदिनी तशी नाही, नंदिनीला ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत, तर मी काय करू हे मला आता समजत नाही. तर तो म्हणतो की मी एक तुला सोल्युशन देतो, ते तू करशील का नक्कीच? तर तो म्हणतो हां बोल ना भावा, काय सोल्युशन देतो? तर तो म्हणतो की आहे ना की तुझ्यामधला आतमधला जीवा तू बाहेर काढ, जो लग्नाच्या आधी होता तो. तो म्हणतो तो जीवा नाही, आता तो मेलेला आहे. तो म्हणतो हेच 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 तुझं, असं नको करू, तो जीवा बाहेर काढ आणि ऑल the best म्हणतो आणि तिथून निघून जातो. आणि इकडे मग पार्थने ते फ्रेंडशिप बँड घेतलेलं असतं, काव्या त्याला बांधायला असते. तर त्यावेळेस तो म्हटलेला असतो की नाही, ज्यावेळेस मला वाटेल त्यावेळेसच मी बांधते, त्यावेळेसच आपण मैत्री कंटिन्यू करू म्हणून फ्रेंडशिप बँड तिला बांधतो आणि तिच्याकडे असा बघत बसलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली दाखवली आहे आणि मानिनी काकूने श्रीखंडपुरीचा बेत केलेला आहे आणि नंदिनी इकडे सगळ्यांसाठी चहा करत असते. त्यावेळेस ना ती विचारते की आई स्वयंपाकाला आज काय करायचं? तर ती म्हणते की श्रीखंडपुरी करायची आहे. श्रीखंड तर मी केलेला आहे, पुऱ्या तू कर, कारण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे श्रावणातला, त्यामुळे मी केलेला आहे.
त्यानंतर मग त्या म्हणतात की नंदिनी, तू फक्त कुठली पण गोष्ट बोलत नाहीस तर तू करते काउन्सिलरचं हे. तर ती म्हणते की मी नाही, तुमच्या मुलाने मला सांगितलं आहे. तो म्हणते जीवाने, हा नवऱ्याची बाजू घ्यायची तर तुला बरोबर कळते. तेवढ्यात तिथे जीवा येतो, काय करताय तुम्ही, पुऱ्या करताय, तर चला आज मी तुम्हाला पुऱ्या करायला मदत करणार. तर नंदिनी म्हणते तुम्ही आणि पुऱ्या? तर तेवढ्यात माने काकू म्हणतात अगं तू तुझ्या नवऱ्याला एवढ्या हलक्यात घेऊ नका, तुझ्या आजी सासू येऊन तुला ओरडेल, तुझ्या आजी सासूंच्या ह्याच्यामध्ये तयार झाला, भेळ चटपटीत सगळ्या गोष्टी करणं, पाणीपुरी करणं, ह्या सगळ्या तुझ्या आजी सासूने शिकवल्यात. आणि इकडे मग काव्या एकदम उठते आणि म्हणते मोठ्यानं होतं देशमुख हाय असा तो पळत येतो, त्याला काही समजत नाही, तो दाढी करत असतो. तर तो म्हणतो काय झालं, माझे हार्टबीट दोन लूज झाले ना. तर ते म्हणते तुम्ही माझा गैरफायदा घेतला आहे, झोपीत झोपीत हे मला तुम्ही फ्रेंडशिप बँड बांधला आहे, ज्यावेळेस मी म्हणत होते त्यावेळेस तुम्ही नाही बांधलं. तर त्यावेळेस ना पार्थ म्हणतो की सगळ्यांसमोर दाखवण्यासाठी तुम्ही म्हणत होता मला फ्रेंडशिप बँड बांधा, पण मला सगळ्यांसमोर दाखवण्यासाठी नव्हतं बांधायचं, मला ज्यावेळेस आपलं नातं घट्ट होईल त्यावेळेसच बांधायचं होतं. आणि इकडे जीवा नंदिनीला मदत करताना दाखवला आहे. आणि इकडे तो म्हणतो की तर मी तर आता ठरवलं आहे की लग्नानंतर प्रेम तर होतं नाही होतं हे मला काही माहीत नाही, पण आपण मैत्री नक्कीच करू शकतो. तर त्यावेळेस ना ती म्हणते मैत्रीण म्हणता आणि तुम्हाला एवढं कळत नाही का माझे रीडिंग स्पेस त्यावेळेस न तुटलेले करायचे, नीट आणायचे. त्यावेळेस ती एकदम तिकडं बघते तर त्यांनी तिचे रीडिंग स्पेस व्यवस्थित बनवून आलेल्या असतात आणि ती एकदम रीडिंग स्पेसकडे बघते आणि त्याच्याकडे बघते आणि तो असा दाढी सगळा लावतो चक्क आणि तिला खूप बरं वाटतं. आणि तर ते गाणं वाजवलं लग्नानंतर होईलच प्रेम. आजचा भाग एवढाच त्यांनी दाखवलेला आहे. आणि उद्याच्या भागामध्ये नंदिनी इकडे पुऱ्या करत असते आणि तिला खूप घाम येत असतो. त्यावेळेस जीवा म्हणतो थांब थांब थांब, मी तुझा घाम पुसतो, मी तुला मदत करतो. नंदिनी म्हणते तुम्ही मला हात पण लावायचा नाही आणि तुम्ही मला काहीच करत, जेव्हा तुला न हात लावता मी तुझ्या चेहऱ्यावर हसू नक्कीच आणेल. त्यावेळेस तो जातो आणि फ्रीज उघडतो आणि नंदीला म्हणतो ह्याच्यामध्ये आतमध्ये बघ. त्यावेळेस नंदिनीच्या चेहऱ्यावर जर ते हसू बघून जीवाला पण खरंच खूप आनंद झालेला दाखवला आहे. आणि इकडे वसुंधरा काकू त्या हिला म्हणत असतात की पिहूसाठी काउन्सिलर आणणार आहे, तिला वेड ठरवण्याचा प्लॅन करत आहे रम्या, ती त्याच्या मनात भरवत असतात. आणि त्यावेळेस ती एकदम खाली येते आणि म्हणते की काही तुझी सून प्रत्येक वेळेस मनमानी करत असते, पिहूला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळेस नंदिनी म्हणते तुम्हाला चुकीची माहिती कोणी दिली काउन्सिलरबद्दल, तर ती नुसती तिकडं बघितलेली दाखवलेली आहे. तर बघू उद्याच्या भागामध्ये पिहूच्या तोंडून काउन्सिलर सत्य काढतील का. जर तुम्हाला जर असेच मालिकेंचे अपडेट आवडत असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.